माळशेज कल्याणनगर रस्त्यावर शासकीय गोडाऊन शिल्लक नसल्याने शेतकरी यांचे भात रस्त्यावर ठेवण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला भात साठवण्यासाठी शासकीय गोडाऊन शिल्लक नाहीत. कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील गोडाऊन आणि M I D C godown भरली असल्याने शासनाने खरेदी केलेला भात उचलत नाही व भात खरेदी थांबवता येत नाही. या दुहेरी कात्रीत शेतकरी सापडला आहे. खरेदी विक्री संघ भात खरेदी बंद पण करू शकत नाही. अखेर शिवळे येथे रस्त्यावर मोकळ्या जागेत ठेवण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. तालुक्यातील पाच हजार दोनशे तीस शेतकऱ्यांनी शासनाकडे नोंदणी केली असून आतापर्यंत दोन हजार सतरा शेतकरी यांचा भात खरेदी केला असून उर्वरित तीन हजार शेतकऱ्यांचा भात खरेदी कोण करणार आणि वेळेवर भात खरेदी केला नाही तर शेतकऱ्यांचं नुकसान होईल, पण रस्त्यावर असलेल्या भाताचे गोडाऊन उंदीर खाल्ल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती सध्या दिसत आहे. त्यामुळे शासनाने ही गंभीर बाब लक्षात घेऊन त्वरित भात उचलावा अशी मागणी बहुजन पत्रकार वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष राजेश भांगे यांनी केली आहे. प्रतिनिधी राजेश भांगेसोबत पुढाकार समाचार, murbad, ठाणे.